नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सावता काळे, कृषी पदवीधर. मी आज आलेलो आहे कापूस प्लॉटमध्ये. कापसाचं अंतर आहे पाच बाय दीड. या प्लॉटमध्ये आज आम्ही उभा आहेत. शेतकरी दादा काळे यांचा हा प्लॉट आहे. जवळपास दोन महिने चार दिवस या प्लॉटला झालेले आहेत. आज तुम्ही बघू शकता पाच फुटातली सरी जो झुटलेली दिसत असेल. सध्या गळफांद्याची हाईट जास्त होते आणि ही हाईट स्टॉप करण्याचं काम इथं चालू केलेलं आहे. आपण आपल्यासमोर बघू शकतात अशा प्रकारे हा शेंडा खोडायचं काम चालू झालेलं आहे. आणि यांनी काय होईल किंवा जी पॉवर एक्स्ट्रा गळफांद्याच्या रूपात बोंडाला न जाता फांदीच्या स्वरूपात ती वाढत आहे, तर त्या पॉवरला स्टॉप करून फळफांद्याकडं तिला कन्वर्ट करण्यासाठी या गळफांदी खोडण्याचं फायदा होतो आहे. आता सांगायचं जर झालं तर ही सपोज ही गळफांदी आहे बघा, हिला तुम्ही बघू शकतात की हिला दोड्या नाही आहे, पण मग हिला असं स्टॉप केल्यानंतर ज्या फळफांद्या आहेत, फळफांद्या कोणत्या असतील हा तुम्ही हे बघू शकतात. ही फळफांदी आहे, जिला बोंड लागले ती फळफांदी, तर याकडं ते कन्वर्ट होते. म्हणजे आपण जेवढे बी अन्न घटक त्याला टाकतोय तर ते अशा स्वरूपात कन्वर्ट होतील. तुमच्यासमोर पूर्ण प्लॉट तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे डेव्हलप झालेला आहे. संपूर्ण नियोजन इथं मी स्वतः केलेलं आहे. आज दोड्याची संख्या जरी बघितली तरी चार पाच चार पाच दोड्या एकेका फाटीला पकत आलेल्या आहेत. आपण समोर पुढं पण बघू शकतात प्लॉटला चार फवारण्या आणि दोन डोस या प्लॉटला कंप्लीट झालेले आहेत. दोडीची साईज कशी आलेली आहे तुम्ही ह्या इथं बघू शकतात. अशा प्रकारे या प्लॉटचं पूर्ण नियोजन केलेलं आहे. कापूस कापूस पिकात जर कोणाला अडचण असेल किंवा कोणत्या पिरियडमध्ये कोणती फवारणी करायची असेल तर तुम्ही नक्कीच कॉल करू शकतात. माझा नंबर आहे शहाऐंशी डबल झिरो चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी झिरो सहा, सावता काळे, कृषी पदवीधर. आता तुम्ही पात्यातलं अंतर बघू शकता, दोन पात्यातलं अंतर म्हणजे दोन दोडीतलं अंतर तुम्ही ह्या इथं बघू शकता. का अंतर जास्त दिसत नाही आहे, जवळपास आज अशी पात्याची लेवल याची झालेली आहे. आणि सांगायचं जर झालं तर या प्लॉटला युरिया हा दिलेलाच नाही आहे. सुरुवातीला जो की अठराशे चाळीसमध्ये युरिया होता अठरा टक्के, तो तेवढाच युरिया पडलेला आहे. असं स्पेशल युरिया म्हणून ह्या प्लॉटला कधी अजून टाकलेला नाही. का नाही टाकलेला? तर हेच किंवा दोन दोड्यामधलं अंतर, दोन फळफांद्यामधलं अंतर वाढ वाढ होते. युरिया जर जास्त जर कापूस प्लॉटला गेला तर वाढ होते, म्हणजे बोंडांची संख्या कमी भेटते आणि वाढ नुसतं हाईट जास्त भेटते. आता तुम्ही याच्यावर रोग पण बघू शकता की काय रोग आलेला आहे का नाही. एकदम फ्रेश प्लॉट आहे. धन्यवाद.